नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का मांढर गडावरच्या काळूबाई देवीचं काळूबाई किंवा काळेश्वरी हे नाव का आणि कसं पडलं? चला मंडळी, जाणून घेऊया त्याबद्दल. काळूबाई ह्या देवीचं रूप इतकं सुंदर व तेजस्वी आहे की बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की ह्या देवीचं काळेश्वरी किंवा काळूबाई असं का नाव पडलं? तर गोष्ट ही सतयुगाची आहे. सतयुगात मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करत होते, परंतु त्यांना लाख्यासूर नावाचा एक राक्षस त्यांच्या यज्ञात व त्यांना खूप असा त्रास देत होता. यज्ञकार्यात सिद्धी प्राप्त व्हावी म्हणून मांडव्य ऋषींनी महादेवाची तपश्चर्या केली. तेव्हा महादेव त्यांना प्रसन्न देखील झाले व त्यांना दृष्टांत देऊन महादेव म्हणाले की तुम्ही माता पार्वती हिची तपश्चर्या करा व तिला प्रसन्न करा. त्यानुसार ऋषी पार्वती मातेची तपश्चर्या करू लागले. मांडव्य ऋषींची तपश्चर्या पाहून माता पार्वती प्रसन्न झाल्या व त्यांनी ऋषींना सांगितले, मी तुझ्या तपश्चर्येने प्रसन्न झाले आहे, म्हणून मी दैत्याचा संहार करण्यासाठी अवतार घेईल. असे वचन माता पार्वतीने मांडव्य ऋषींना दिले आणि वचन पूर्ण करण्यासाठी माता पार्वती कैलास पर्वताहून मांढरगडावर आल्या. लाख्यासुराचा वध हे दिवसा करणे शक्य नव्हते, म्हणून त्यामुळे माता पार्वतीने रात्रीच्या काळोखात लाख्यासूर ह्याचा पौष पौर्णिमेच्या रात्री मध्यरात्री म्हणजे वध केला आणि तो दैत्य पुन्हा येऊ नये ह्यामुळे माता पार्वतीने त्याचे रक्त प्राशन केले. लाख्यासुराचा वध झाल्यानंतर माता पार्वती मांढरगड चढून गेली, त्यामुळे आजही तेथे देवीचे स्थान आहे आणि त्याच देवीच्या ह्या रूपाला काळूबाई असे म्हणतात, कारण की देवीने काळोखात राक्षसाचा वध केला म्हणून तिला काळेश्वरी किंवा काळूबाई असे नाव पडले. तर मंडळी, कशी वाटली आजची माहिती कमेंट करून नक्कीच सांगा.